नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. हनुमानगड देवस्थान कमिटीतर्फे आमदार समीर मेघे यांचा जाहीर सत्कार. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसोंगे. श्री क्षेत्र हनुमानगड देवस्थान कमिटी हिंगण्याच्या वतीने तिळी चतुर्थी निमित्त यात्रेसाठी दर्शनासाठी आलेले आमदार समीर मेघे यांचा कमिटीच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार सुधाकरजी देशमुख यांनी शाल श्रीफळ देऊन जाहीर सत्कार त्यांचा यावेळी केला. यावेळी नगराध्यक्ष लता गौतम, सरपंच उमेश आंबेडकर, नगरसेविका छाया भोसकर, विशाल चामाटे, ज्ञानेश्वरजी भोसकर, सचिन कोल्हे, विकास दाबेकर, बाबाराव भोसले, भीमराव कोठे महाराज, गिरीश धोटे, शिरीष देशमुख, आनंद बंग, विठ्ठल मैनियार, पांडुरंगजी कोटे, दामोदरजी घोडे, शंकर शिवरकर, पुरुषोत्तमजी देशमुख, नारायण चिळे, विठ्ठलजी कोहाड, अश्विन दारवेकर, कोटीरामजी बनसुले, भूषण कराडे, धनराज कोटे, स्वप्नील दैने यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी आमदार समीर मेघे यांनी हनुमानगड येथे आपल्या भाषणामध्ये तिळी चतुर्थीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि आपला सत्कार केला, याबद्दल सर्वांचे आभार मानले.